नमस्कार, Sharda Ahirrao Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी महालक्ष्मीसाठी खूप छान सुंदर असा स्वयंपाक बनवलेला आहे, आमच्या विदर्भात जसा बनवला जातो तसा. तर सगळ्यात आधी काय आहे माहिती आहे का, सगळ्यात आधी आपण वाळू लिंबू आणि अद्रक. अद्रक ठेवलं म्हणजे आलं, म्हणजे आलं जर ठेवलं देवाच्या ताटामध्ये तर सगळं काही त्याच्यामध्ये आलं. आपलं जर काही चूक भूल झाली असेल, काही चुकलं असेल, आपण काही विसरलो असेल करायचं महालक्ष्मीसाठी किंवा देवासाठी स्वयंपाकामध्ये, तर ते आलं जर ठेवलं आपण तर सगळं त्याच्यामध्ये आलं. म्हणून मी सगळ्यात पहिले आलं आणि लिंबू ठेवलं. त्याच्या बाजूला वाढू आपण आता डाळीची चटणी. डाळीची चटणी बनवलेली आहे, डाळीची चटणी, परत काकडीची चटणी. ही सोळा सोळा भाज्या मिळून सगळी मिक्स व्हेज बनवलेली आहे. याच्यामध्ये सोळा भाज्या घेतलेल्या आहेत. हे बघा, सोळा भाज्या मिळून सगळी मिक्स व्हेज बनवलेली आहे. चना डाळ घालून कवळ्याची भाजी बनवलेली आहे. आमच्याकडे महालक्ष्मीला कवळ्याचीच भाजी बनवतात विदर्भामध्ये, तर कवळ्याची भाजी बनवलेली आहे. भजे भजे बनवलेले आहेत. कुरडी आणि ही आहे कतली. आमच्याकडे कतलीचा खूप मान असतो प्रसादामध्ये महालक्ष्मीच्या, तर महालक्ष्मीच्या जेवणामध्ये ही कतली बनवावंच लागते. तर ही कतली. साधी पोळी आणि पुरणाची पोळी. ही बघा, ही पुरणाची पोळी बनवलेली आहे. भात, त्याच्यावर टाकू थोडं वरण आणि वरण भातावर साजूक तूप, कढी, साधं वरण, आणि पुरणाच्या पोळीसोबत दूध ठेवलेलं आहे, दूध आणि तूप पुरणपोळीसोबत. आणि विशेष म्हणजे महत्त्वाची आमच्याकडे महालक्ष्मीसाठी आंबील बनवली जाते, ती आंबील बनवली आहे, ज्वारीची असते ही आणि ती आंबील बनवली जाते. तर ती आंबील बनवली आणि त्याच्यावर हे गुळाचं गुळवणी बनवलं जातं आमच्याकडे. तर हे गुळवणी बनवलं ते आपण त्याच्यावरती घालूया आंबीलवरती. असं भरपूर घ्यायचं मस्त, खूप चविष्ट असते ही आंबील, खूप छान लागते. त्याच्यावरती पण थोडं साजूक तूप घालायचं आणि वरणावर तूप. तर असा मी हा नैवेद्य बनवलेला आहे महालक्ष्मीकरिता. बघा, असं आमच्याकडे विदर्भामध्ये बनवला जातो. तर एवढं मी बनवलेलं आहे. आता तुमच्याकडे काय काय बनवलं जातं ते माहिती नाही आहे, पण तुम्ही जर काही बनवत असाल नवीन तर मला कमेंट करून कळवू शकता, सांगू शकता. मी एवढं बनवलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.